कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
नाही नाही, पोलिसाचा अपयश नाही, हे DevendraFadnavis घडून आणतोय, त्याचे सोयरे आहेत. अपमान करणारे सगळे सोयरे त्याचे. त्यांनी एक टीमच तयार केली, टोळी टोळी तयार केलेली.
PrashantKoratkar सापडत नाही.
सोयरा आहे ना, सरकारचा सोयरा आहे ना तो, त्याच्यामुळे सापडणार नाही ना. बाकीचे असते तर आतापर्यंत नसले कशात तरी मध्ये टाकले असते, नसले कशात. त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून त्याला जेवढ्या मकोकासारख्या जेवढ्या कलम आहेत तेवढ्या त्याच्यावर टाकल्या पाहिजे. जर तुम्हाला खरंच राजाचं प्रेम आहे ना, छत्रपतींचं प्रेम आहे ना तुम्हाला, आणि मग आज देहा दुपारा हिंदूतले काही जण म्हणतो आम्ही, रासरोज छत्रपती शिवरायांचा अपमान करतायत, जिजाऊंचा करतायत, छत्रपती संभाजीराजेंचा करतायत. हे दिसत नाही तुम्हाला? हे दिसत नाही का? काय केलं यांनी? यांनी फक्त आमचा वापर केला भांडणासाठी, फक्त माझ्या मराठा समाजाचा यांनी भांडणासाठी वापर केला आणि यांच्या राजकीय पोळ्या बाजून घेतल्या. माझ्या समाजाचं वाटोळ करून टाकलं यांनी. खरं सांगतो तुम्हाला, खाक करून टाकलं आमचं भविष्य यांनी. आम्हाला नुसतं भांडायला ठेवलं, नुसत्या मारामारायला ठेवलं. काही असलं की मराठी सगळ्यात पुढं, कारण यांनी एक नसच ओळखली होती मराठीची. यांना काय लागतं, यांना फक्त उचकायचं, यांना मोठेपणा द्यायचा, मराठी भांडणं खेळतात, मलिदा आपण लाटी जायचं, सत्ता आपण भोगत जायची. इतक्या वाईट नियतीचे ते, क्रूर आणि सूड भावनेनं वागणारा माणूस जर म्हणलं तर DevendraFadnavis. नुसता वापर केला माझ्या समाजाचा, नुसता वापर केला माझ्या समाजाचा, वाटोळं केलं यांनी. त्यामुळे आता आम्ही हुशार झालो, आम्ही बघू कोणत्या दिवशी काय करायचं ना ते आम्ही आमचं बघू. तुमचं हिंदुत्व आम्हाला परवडत नाही आणि ते नको बी. आम्हाला छत्रपतीचं हिंदुत्व मान्य आहे आणि त्या हिंदुत्वावर आम्ही चाललेलो आहे. आता नुसते निषेध करून चालणार नाही. आता छत्रपती शिवराय महापुरुषांवर बोलणाऱ्याला धडा शिकावा लागणार.
पाटील, कोल्हापूरची पोलिसांची टीम कित्येक दिवसापासून त्यांच्या मागावर होती, तरी देखील ते फरार झाल्याची माहिती पोलिसांचं अपयश म्हणावं का मग?
नाही नाही, पोलिसाचा अपयश नाही, हे DevendraFadnavis घडून आणतोय, त्याचे सोयरे आहेत. अपमान करणारे सगळे सोयरे त्याचे. त्यांनी एक टीमच तयार केली, टोळी टोळी तयार केलेली, ती अपमान करते छत्रपती शिवरायांचा, महापुरुषांचा. फक्त दाखवायला हिंदू दाखविते, ते हिंदुत्व दाखविते आणि रासरोज घाणेरडे शब्दात बोलते. तेव्हाच कळतं माणसाला याच्या पाठीमागात त्यांचा पाठीराखा कोण, त्यांना बळ कोण देतो, बोलायचं कोण सांगतो. नंतर दाटूमुठी फक्त ते बोलणार, DevendraFadnavis दाटूमुठी बोलणार फक्त, मी असं करतो तसं करतो, काही करत नाही तो. तो फक्त गोरगरिबांचे लेकरं गुंतू शकतो, गोरगरिबांचा वाटोळ करू शकतो, गोरगरीब मराठ्यांचे हाल करू शकतो. तो त्याच्या सगळ्या सोयऱ्यांना त्यांनी काही जणांची टोळी केली, त्यांच्यात तर खूप कट्टर हिंदुत्ववादी आहेत काही खूप, पण काही जण त्यांनी जाणून बुजून अवमान करायसाठी ठेवलेले, जाणून बुजून. त्याला हे बघा, आता आम्हाला कळालंय, आमचा वापर 70 वर्षात नुसता भांडणासाठीच केला आहे, दंगली करायसाठी, भांडणं करायसाठी एवढाच आमचा वापर केलेला आहे. आम्हाला तुम्ही भविष्य देणार आहेत का नाही? आम्हाला बळ देणार आहेत का नाही? आम्ही जर हिंदूचा मोठा हिस्सा आहेत, आम्ही जर हिंदू आहेत तर मग आम्हाला मोठं कधी करणार आहेत? आम्हाला बलशाली कधी बनवणार आहेत? आमच्या रोजीरोटीचं काय? आमचे प्रश्न कधी सोडवायचे? हिंदू हिंदू म्हणून आमचा घात किती दिवस तुम्हाला करायचा? आम्हाला बळ द्या ना. धर्माचं रक्षण करणारी जात ही मराठा, हिंदू धर्माचे रक्षण करणारे मराठा जात आहे, तिला संपवायला लागलात राव तुम्ही. गोड बोलून ती बी फक्त मतदानासाठी आमचा वापर करताय आणि मारामाऱ्यासाठी, दोनच काम. आता आम्हाला आम्ही आमचे हुशार झालो, आम्हाला कळतंय काय करायचं.